पुणे पोलिसांनी अखेर आंदेकर टोळीच्या मुसक्या आवळायला सुरुवात केली आहे. कारण की आयुष कोमकर हिच्या हत्या प्रकरणानंतर न जे सर्व तेरा आरोपी होते त्यांना पुणे पोलिसांनी अटक केलेली आहे. ते आता काही जण न्यायालयीन कोठडीत आहेत तर काही जण पोलीस कोठडीत आहेत. मात्र या सगळ्यानंतर न आंदेकर टोळीच्या अवैध धंद्यांवरती, अवैध बांधकामावरती पुणे पोलीस आणि महापालिकेकडून संयुक्त अशी कारवाई करण्यात येत आहे. मी आता नाना पेठेत उभी आहे आणि आता इथे जे अवैधरित्या बांधकाम जे करण्यात आलेलं आहे, आंदेकर टोळीच्या दहशतीचा वापर करून त्या कार त्या बांधकामावरती पुणे पोलीस आणि महापालिकेच्या संयुक्त कारवाईने काढण्यात येत आहे. खरं तर आजच्या कारवाईचा आजचा दुसरा दिवस आहे. काल जेव्हा प प महापालिकेकडून कारवाई करण्यात आली होती तेव्हा अवैधरित्या जे होर्डिंग्स होते, अवैधरित्या अनधिकृत बांधकाम होते त्याच्यावरती कारवाई करण्यात आली. विशेष म्हणजे मागच्याच वर्षी वनराज आंदेकर यांच्या ज्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती त्या ठिकाणी अवैधरित्या स्मृतीस्थळ देखील बांधण्यात आलं होतं, ते देखील महापालिकेने उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि आजच्या दुसऱ्या दिवसाच्या कारवाईमध्ये ही जी कमान आहे नानापेठेमधली, माजी नगरसेवक कैलास वनराज भाऊ सूर्यकांत आंदेकर प्रवेशद्वार हे जी कमान आहे त्या कमानीवरती आज महापालिकेकडून कारवाई करण्यात येत आहे. या ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्त देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कमानीच्या वरती तिथे सूर्य माफ करा वनराज आंदेकर यांचा फोटो देखील होता, तो काढण्यात आला. पहिले तीन फोटो होते ते काढण्यात आलेले आहेत, ते तुम्ही त्या क्रेनमध्ये बघू शकता, दोन फोटो त्याच्यात आहेत. आणि अलीकडच्या साईडला खाली जी आहे ती टेक्नॉलॉजीचा म्हणू शकता किंवा तंत्रज्ञानाचा वापर असं म्हणू शकता, कारण की कमान जी आहे ती खूप मोठी आहे, त्याच्यामुळे साधारणपणे तिला असं पाडण्यात कठीणाई येऊ शकते, म्हणून तंत्रज्ञानाचा वापर करून जी आहे ती कमान जी आहे ती संपूर्ण काढण्यात येत आहे. एकंदरीतच अशी पुणे पोलीस आणि महापालिकेकडून जी आहे ती कारवाई सध्या सुरू आहे. आधी मासोळी बाजार जिथून अवैधरित्या आंदेकर टोळी जी आहे ती पैसा कमवते असा आरोप आहे, त्यावरती कारवाई करण्यात आली पुणे पोलिसांकडून. त्याच्यानंतर आता जी अवैधरित्या जे बांधकाम आहे, होर्डिंग्स आहे ते काढण्यात आले आणि आता ही जी कमान आहे ती काढण्याचं काम सध्या महापालिकाकडून सुरू आहे आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील इथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत पुणे पोलीस आता आंदेकर टोळीच्या ज्या आहेत त्या मुसक्या आवळताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.